जरीमरी आई वेताळेश्वर मंदिर वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. ग्रामस्थ व महिला मंडळ लोणाड यांच्या वतीने जरीमरी आई वेताळेश्वर मंदिराचा वर्धापन दिन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांच्या आयोजनासोबतच भव्य दिव्य पालखी सोहळा देखील मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. यावेळी गावातील ग्रामस्थ व त्यासोबतच पंचक्रोशीतील नागरिक, वारकरी भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उपस्थित सर्वांनीच वर्धापन दिनानिमित्त महाप्रसादाचा लाभ घेतला व अनेकांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
या ठिकाणी लोनाड गावामध्ये जरीमरी आईच्या मंदिराचा वर्धापन दिनाचा सोहळा वर्ष दुसरे या ठिकाणी आज मोठ्या थाटामाटामध्ये साजरा होत आहे. खरं तर लोनाड गावाला फार मोठा इतिहास आहे. लोनाड गावामध्ये पांडवकालीन शिवमंदिर आहे, त्यानंतर खंडेश्वरी मंदिर आहे आणि ही देवादिकांची भूमी जरी असली तरी साधू संतांचे चरण सुद्धा या लोनाड गावाला लागलेले आहेत. गजानन बाबांचं मंदिर आहे, हनुमंत रायांचं मंदिर आहे. अशी या गावामध्ये फार मोठी देवादिकांची, साधू संतांची परंपरा या गावाला लाभलेला हा असा हा ऐतिहासिक गाव. आणि या गावाचं आपण जर विशेष करून सांगितलं तर या गावातील जी लोक आहेत ती अशा कार्यक्रमाला एकत्र सामूहिक जमून आणि त्या कार्यक्रमाचा आनंद लुटत असतात. आपण मागील महिन्यामध्ये बघितलं असेल, मला वाटतं याच महिन्यामध्ये कालिका मातेचा त्या ठिकाणी उत्सव सुद्धा एक फार मोठ्या उत्सव हा फार मोठा आनंदाने साजरा केला जातो. अशा प्रकारचा कार्यक्रम या गावामध्ये नेहमी होत असतात. गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये अखंड हरिनाम सप्ताह सुद्धा साजरा केला जातो आणि या सर्व कार्यक्रमामध्ये या गावातील लोकांचा फार मोठा सहभाग असतो. अशा पद्धतीने सर्व कार्यक्रम हे आनंदी आनंद वातावरणामध्ये या गावामध्ये साजरे केले जातात आणि त्यासाठी लागणारा जो आर्थिक खर्च असेल किंवा आणखी काही वैयक्तिक ज्या काही गोष्टी असतील ते या गावातील लोक करत असतात आणि हा सण आनंदाने साजरा करत असतात. आज या ठिकाणी मी माझं भाग्य समजेन की या ठिकाणी लोनाड गावामध्ये जरीमरी आईचे मंदिर वर्धापन दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी मला पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होता आलं, पालखीचा आनंद घेता आला. मी माझं भाग्य समजेन आणि या ठिकाणी जे भाविक भक्त जरीमरी आईचे असतील त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.